सार्थ श्रीदासबोध दशक चौदावा समास नववा शाश्वत निरूपण श्रीराम पिंडाचे पाहिले कौतुक शोधिला आत्मानात्मविवेक आत्मा, आत्मा, आत्मा एक सकल करता आत्म्यास अनन्यता बोलिली ते विवेके प्रत्य आता पाहिजे समजली ब्रह्मांड रचना आत्मानात्मा विवेक पिंडी सारासार विचार ब्रह्मांडी विवर विवर हे गोडी घेतली पाहिजे पिंड कार्य ब्रह्मांड कारण याचे करावे विवरण हेची पुढे निरूपण बोलिले असे म्हणजे नाशिवंत, सार म्हणजे ते शाश्वत जयास होईल गल्पांत ते सार नव्हे पृथ्वी जळापासून झाली पुढे ते जळी मिळाली जळाची उत्पत्ती वाढली ते ते जळ तेजे शोषिले महत्तेज आटून गेले पुढे तेज चिवरले सावकाश तेज आले वायोपासून वायो झडपी वायो तया लागुनी तेज दावनी दाटणी वायोचीच झाली वायो, वायो गगनापासून जाला मागुता तेथेच विराला ऐसा कल्पांत बोलिला वेदांत शास्त्री गुणमाया मूळमाया परब्रह्मी पावती लया ते परब्रह्म विवराया, विवेक पाहिजे सर्वोपाधींचा शेवट तेथे नाही दृश्य खटपट निर्गुण ब्रह्म घनदाट सकळा ठाई उदंडकल्पांत झाला तरी नाश नाही तयाला माया त्यागे शाश्वताला ओळखावे देव अंतर आत्मा सगुण सगुणय निर्गुण निर्गुण ज्ञान विज्ञान होत असे कल्पने तीत जे निर्मळ तेथे नाही मायामळ मिथ्यत्वे दृश्य सकळ होत जात जे होते आणि सवेच जाते ते प्रत्ययासे ते, ते सेथे ते। से होणे जाणे नाही ते विवेक ओळखावे एक ज्ञान एक ज्ञान एक जाणावे विपरीत ज्ञान हे त्रिपुटी होय क्षीण ते विज्ञान वेदांत सिद्धांत वधादांत याची पहावी प्रचित निर्विकार सदोतीत जेथे तेथे ते ज्ञान दृष्टीने पहावे पाहो अनन्य राहावे मुख्यात्मनिवेदन जाणावे याचे नाव दृश्यास दिसते दृश्य मनास भासतो भास दृश्य भासातीत विनाश परब्रम्ह ते पाहो जाता दुरी परब्रह्म सवाह्य अभ्यंतरी अंतजी नाही अनंत सरी कोणास द्यावी चंचळते ते स्थिरावेना निश्चळते कदापि चळे ना, ना भाळे ते जाते गगना चळण नाही जे विकारे वाढे मोडे तेथे शाश्वतता कैची घडे कल्पांत होताच बिघडे सकळं काही जे अंतरीच भ्रमले माया संभ्रमे संभ्रमले दयास हे कैसे उकले आव्हाट चक्र भिडेने व्यवहार निवडे ना भिडेने सिद्धांत कळेना भिडेने देवा कळे ना अंतर्यामी वैद्याची प्रचित येईना आणि भिडई उल्लंघे ना तरी मग रोगी वाचे नायसेवे जेणे राजा ओळखिला तो राव म्हणे ना त्याला जेणे देव ओळखिला तो देव रूपी जयास माईकाची ते काय बोलेल द्वाड विचार पाहता अवघड सकळ काही भीड माये ऐलीकडे ते पैलीकडे पैलीकडे ऐलीकडे सदो लटक्याची भीड धरणे भ्रमे भलतेची करणे ऐसी नव्हे लक्षणे विवेकाची खोटे अवघेची सांडावे खरे प्रत्ये ओळखावे माया त्यागे समजावे परब्रह्म हे मायेचे जे लक्षण तेची पुढे निरूपण सुचितपणे विवरण केले पाहिजे इतिश्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे शाश्वत नाम समास नववा श्रीराम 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 श्रीराम